नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. पहिले तर तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा. महाराष्ट्रामध्ये तुम्ही ऐकलंच असेल त्याला सोनं वाटतात, हे शंभर टक्के खरं आहे मित्रांनो. पण सोनं जे आहे ते येल्लो गोल्ड नाही जे आपण घालतो वगैरे. सोनं म्हणजे आपट्याचं पान, त्याला म्हणतात ग्रीन गोल्ड.
आपट्याचं पान.
गाड्या वगैरे काल धुतल्यात आपण सगळ्या, आणि घराला सगळं झेंडूच्या फुलांनी, आंब्याच्या पानांनी आपल्याला सजवायचंय. आता आपण करणार आहे झेंडूच्या फुलाचे आणि आंब्याच्या पानाचे हार. तर
मोठी सुई त्या डब्यात होती ना मशीन खाली नाही सापडली.
कोणत्या मशीन खाली? नाही नाही, ती छोटीवाली सापडली असली ना का? आईने कुठं सांगितली? हा बघ आई त्याच्यात सुई सुई सापडली. लय छोटी आहे रे ती.
नाही होईल होईल.
आता आपल्याला हारामध्ये टाकण्यासाठी आंब्याचे पानं घ्यायचे. इकडे दोन आंब्याचे झाड आहेत. एक हे बघा, एक आपल्या मागं आहे पुढं. आता कार्तिक कस काय तोडते ते? वरनं तोडतो का? फ्रेश फ्रेश पानं तोड. तर शेंडा नको तोडू रे, खालचे मधले तोड, जे जे खाली खाली. आपले किती हार बनवायचे? गेटला एक, दोन दरवाजांना, गाड्यांना.
जास्त तोडदार
भरपूर, हा जास्त तोडूया. एक तोडूया. ओके चल, भरपूर झाले, सफिशियंट आहे.
नाही, अजून अजून घे, अजून घे.
नाही भरपूर झाले कार्तिक. आपल्याला हार करण्यासाठी जेवढं जेवढं साहित्य लागतं तेवढं आपण सगळं गोळा केलंय. हे येल्लो झेंडूचे फुलं, हे ऑरेंज झेंडूचे फुलं, हे तर काय आपट्याचं पान आहे. कार्तिक काय करतोय?
बरोबर
जमला का ओवायला? ठीक आहे, आता कार्तिक सुरू करतोय हार तयार करायला. सुई दे कार्तिक. आता तू कशासाठी बनवतो
दरवाजासाठी.
दरवाजे? बरं तू मोठा बनव. काय कर, येलो फुलं कमी आहेत, ऑरेंज फुलं जास्त घाल. तर मित्रांनो आपण आता घरी फुलं आणलेत आणि आपण सुरू केलंय हार बनवायला. अशी फुलं मार्केटमध्ये खूपच महाग आहेत, कारण की यावर्षी पाऊस वगैरे खूप झालाय, त्याच्यामुळे मार्केटमध्ये फुलं पण कमी आहेत आणि महाग पण आहेत. कार्तिकला फक्त आहे ना बहाणा पाहिजे,
हम्म
दर पाच मिनिटाला उठतोय जातोय उठतोय जातोय.
हाऊस आणि खरं त्याची.
करून वा वा वा, या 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 या
या या या
चला आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. मला जायला थोडीशी जागा द्या.
या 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 ये.
जावा.
मित्रांनो आता आपली आई आली आहे आणि देवाला नैवेद्य ठेवायचा आहे. आई काय बनवलंय?
काय पुरणपोळी मस्त.
दसऱ्याचा आईने बनवलाय देवासाठी नैवेद्य. नैवेद्यामध्ये भजे, पुरणपोळी, पापड, आमटी, गावरान तूप. कार्तिकचं झालंय. किती तीनच फुलांचा बनवला का? ठीक आहे, गाठण मार आता त्याला.
फायनली एक हार तयार झालाय. आता आपण दरवाजा वरती वरती अजून वरती.
गोंडा आहे वरच करू आहे, फुलं पांगवत नाही थोडेसे. हे फक्त हे मधलं सेंटर आलं पाहिजे. हे मधलं सेंटर दिसतंय ना.
हम्म सेंटरला.
की व्यवस्थित दिसतोय ना?
हम्म.
आता काय कर, मागच्या डोरला बनव, मागच्या, नंतर मग गाडीला बनवतो मी. मागच्या वर्षी जिथं जिथं दोरा आहे का तिथं एक आहे आणि इथे एक, तिथंच बांध. काय करते? आमचे झाले हार बांधून.
झाले का मग पुरणपोळ्या राहिलेल्या पुरण करायच्या राहिलेल्या ना, पुरणपोळ्या करून घेते. हे बघा, छोटा उंडा घेतलाय मी, बघ एवढा छोटा उंडा आहे ना. हे बघ, आता त्याची ना अशी मस्त वाटी करून घेते.
आणि त्याच्यात पुरण टाकायचं का?
पुरण टाकी करून दाखवते. अशा मस्त पोळ्या फुगत्या ना. आता बघ बघ आता एवढं गोळा, पिठाचा गोळा कमी आणि पुरण जास्त.
एवढं पुरण टाकतात काय? अरे तो मोदक झाला. गॅस चालूच ठेवला काय?
हम्म मग
गोल झाली पाहिजे पूर्ण. अरे वा, इथं पूर्ण गोल झाली. अरे तुटली नाही का?
आता बघा.
हा,
हम्म आता
ओहो, इथं प्लेटीत गावरान तूप ठेवलंय, इथं पुरण. अरे वा,
आता पोळी बघ कशी फुगती, कशी फुगती हे
ला कसली सई फुगली.
बघ पोळी,
ओहो, कसली भारी झाली.
टम्म पोग पोळी फुगली.
आता याला तूप, गावरान तूप असं झालंय.
आता साजूक तूप.
आता कधी खातोय.
चला आता झाल्याच आपल्या पोळ्या सगळ्या, आता जेवून घेऊ.
संध्याकाळच्या आता वाजले सव्वा सहा. वाची तरी उचलायची, मग तरी उचलून झालं की आपल्याला जायचंय रेणुका मातेला, म्हणजे देवीचं दर्शन घ्यायचंय. पहिले तर देवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे जे आपट्याचं पान आहे, ज्याला सोन्याचा मान असतो.
बोल सदानंद येळकोट हर हर महादेव चिंतामणी मोरया आनंदे बरोबरचे चांग भले.
आता आपण हे आपट्याचं पान म्हणजे सोनं आणि नऊ दिवसाचं धन हे सगळं घेऊन आता आपण चाललोय देवीच्या दर्शनाला. चलो.
लय मोठं सोनं द्यायचं बर का.
ते नाही का?
किती पाहिजे सोनं?
भरपूर.
दोन एक किलो.
हा, दोन किलो कमी होईल.
दोन किलो.
बाहेरच करू आहे, गाड्यांचे पहिले करू.
करा तुम्ही आता, मी नाही आता काय होतं
कार्तिक.
दोन्ही बाहेर.
परत ते. ए हिरो, इकडे, इकडे. इथं टाका, टाका पाणी असलं. मोठा.
क्रिकेट किटची तर मेन पूजा आहे. घरातले सगळ्या वस्तूंची आता पूजा करून झाली आहे, वह्या पुस्तकांची, कार्तिकचे क्रिकेट किटची, गाडीची. आणि आता आपण जातोय रावण दहन बघण्यासाठी. कार्तिक, झाला काय रावण दहन? नाही.
शिवशंभो धर्मरक्षक पुरस्कार देणार आहोत असे गजानन त्यांचं मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. दहनाची प्रतीक्षा आहे ती थोड्याच वेळात या ठिकाणी मान्यवर आल्यानंतर संपणार आहे.